आपल्या समाजात अजूनही काही विषय असे आहेत ज्यावर बोलायला लोक संकोच करतात आणि प्रजनन आरोग्य हा त्यांपैकी एक महत्त्वाचा विषय आहे. अनेक लोक या विषयावर खुलेपणाने चर्चा करण्यास लाजतात. काही गोष्ट चुकीच्या समजुतींमुळे किंवा गैरसमजांमुळे अस्पष्ट राहतात. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका या खास आपल्या मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण प्रजनन आरोग्य म्हणजेच रिप्रोडक्टिव्ह हेल्थ या संवेदनशील पण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मोकळेपणाने बोलणार आहोत, जेणेकरून आपल्याला आपल्या शरीराची योग्य काळजी घेता येईल आणि कोणत्याही गैरसमजांपासून दूर राहता येईल. आपल्यापैकी बरेच जण शरीराच्या आरोग्याबद्दल जागरूक असतात, पण प्रजनन आरोग्याबद्दल अजूनही आपल्या समाजात लाज, संकोच आणि गैरसमज आढळतात. दरवर्षी 12 फेब्रुवारी हा दिवस प्रजनन आरोग्य जागरूकता दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस प्रजनन आरोग्याविषयी जनजागृती करणे आणि लोकांना योग्य माहिती देणे हाच उद्देश घेऊन साजरा केला जातो. प्रजनन आरोग्य म्हणजे आपल्या शरीर आणि मनाच्या स्तरावर प्रजननाशी संबंधित आरोग्य चांगले राखणे. यामध्ये महिलांच्या मासिक पाळीचे आरोग्य, पुरुषांचे लैंगिक आरोग्य, गर्भधारणा, कुटुंब नियोजन आणि लैंगिक संक्रमणांपासून बचाव हे सर्व घटक येतात. महत्त्वाचं म्हणजे प्रजनन आरोग्य हे फक्त प्रजननक्षम वयापुरतं मर्यादित नाही, तर आयुष्यभर टिकणारं आरोग्य आहे. अनेकदा आपल्याला वाटतं की प्रजनन आरोग्य फक्त महिलांसाठी आहे, पण हे चुकीचं आहे. स्त्री आणि पुरुष दोघांसाठीही हे तितकंच महत्त्वाचं आहे. योग्य काळजी घेतली नाही तर अनियमित पाळी, वंध्यत्व, लैंगिक संक्रमणं आणि गर्भधारणेतील समस्या उद्भवू शकतात. पण योग्य माहिती आणि काळजी घेतल्यास आपण आपलं प्रजनन आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. आता पाहूया की प्रजनन आरोग्याची काळजी नेमकी कशी घ्यावी. सर्वप्रथम वैयक्तिक स्वच्छता अत्यंत महत्त्वाची आहे. महिलांनी मासिक पाळीदरम्यान स्वच्छ सॅनिटरी पॅड्स वापरावे आणि वेळेवर बदलावे. पुरुषांनीही प्रजनन अवयवांची नियमित स्वच्छता राखावी. सार्वजनिक शौचालय वापरताना स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यावं. दुसरं म्हणजे संतुलित आहार घेणं गरजेचं आहे. आपल्या आहारात फळं, भाज्या, प्रथिने, लोह आणि कॅल्शियम यांचा समावेश असावा. महिलांनी मासिक पाळीदरम्यान लोहयुक्त पदार्थ जसे की पालक, मेथी, खजूर, चणे यांचा समावेश करावा. तसेच पुरेसं पाणी पिणं आणि जंक फूड टाळणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तिसरं म्हणजे नियमित व्यायाम. शरीर तंदुरुस्त राहिलं की हार्मोन्सचं संतुलनही टिकून राहतं. चालणं, योगा करणं, सायकलिंग अशा हलक्या व्यायामांचा रोजच्या जीवनात समावेश करा. त्याबरोबर मानसिक आरोग्याचं संतुलन राखणं हे देखील अत्यावश्यक आहे. ताण, चिंता आणि नकारात्मक विचार हे हार्मोनल असंतुलन निर्माण करू शकतात. त्यामुळे ध्यान, सकारात्मक विचार आणि पुरेशी झोप याकडे लक्ष द्या. प्रजनन आरोग्याचा आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे लैंगिक शिक्षण. योग्य वयात योग्य माहिती मिळणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर नियमित वैद्यकीय तपासणी देखील अत्यावश्यक आहे. महिलांनी स्तन तपासणी आणि गर्भाशयाशी संबंधित तपासण्या वेळोवेळी कराव्यात, तर पुरुषांनी प्रोस्टेट आरोग्याची तपासणी करावी.
कोणतीही असामान्य लक्षणे दिसल्यास अजिबात दुर्लक्ष करू नका. किशोरवयीन मुलं मुलींसाठी काही गोष्टी विशेष महत्त्वाच्या आहेत. या वयात शरीरात अनेक बदल होतात, त्यामुळे गोंधळ, लाज किंवा भीती वाटणं नैसर्गिक आहे. पण या काळात योग्य माहिती घेणं खूप गरजेचं आहे. तसेच पालकांशी किंवा शिक्षकांशी मोकळेपणाने बोलणं देखील महत्त्वाचं आहे. स्वच्छतेची आणि संतुलित आहाराची सवय या वयात लावली तर पुढचं आयुष्य निरोगी राहू शकतं. समाजातही प्रजनन आरोग्याबाबत जागरूकता वाढवणं खूप गरजेचं आहे. या विषयावर मोकळेपणाने बोलणं, शाळा महाविद्यालयातून जागरूकता कार्यक्रम राबवणं आणि महिलांनी पुरुषांनी परस्परांशी सन्मानपूर्वक संवाद साधणं या सगळ्या गोष्टी समाजाला अधिक आरोग्यदायी बनवतात. चुकीच्या समजुती आणि गैरसमज टाळून वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणं हे आजच्या काळाचं महत्त्वाचं पाऊल आहे. आपल्या शरीराला समजून घेणं, त्याची काळजी घेणं आणि योग्य माहितीचा प्रसार करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. लक्षात ठेवा, निरोगी शरीर आणि निरोगी मन हे सुंदर आणि सुखी जीवनाचं खरं रहस्य आहे. तर मंडळी, आजच्या पुरता एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व खाली दिलेल्या बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.